महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा जुन्नर तालुक्यामध्ये झंझावाती दौरा पार पडला. यावेळी त्यांच्या दौऱ्याला महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी जुन्नरचे आमदार अतुल बेनके म्हणालेत की विद्यमान खासदार यांना जनतेबद्दल बिलकुल तळमळ नाहीये. जो माणूस निवडून देतो त्याला आपल्याबद्दल तळमळ असली पाहिजे. शाश्वतीचं काम करणारा व्यक्ती पाहिजे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासारख्या खासदारांची तालुक्याला गरज आहे, त्यामुळे त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन त्यांनी केलंय.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा अधिकृत प्रचार दौरा आजपासून आपण चालू करतोय आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतून चालू होतोय, याचा अभिमान प्रत्येकाला आहे आणि तशी भावना सगळ्यांनी व्यक्त केलेली आहे. कार्यक्रमाला उशीर झालाय, पुढेही दौरा आमचा तो उशीर होत चाललाय म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही. पण मित्रांनो, मला एक सांगा, आपण ज्यांना आजपर्यंत निवडून दिलं, हे जे काय पाच गावचे लोक इथं आहेत, आता गोदरेचे लोक आहेत, उतळे साहेब इथं बोलले, हाटकेश्वराचं मंदिर आहे, तिथं आपण यात्रा करतो, त्या गावाला आता पंधरा कोटीचा रस्ता दिलाय. एकदा तरी आपले खासदार जे मागे निवडून दिले होते ते गोदरे गावात आले का? त्या गावाच्या कुठल्याही प्रश्नासंदर्भात पुढे आले का? आठ दिवसापूर्वी जळीत झालं, त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी मी आलो, शरददादा आले, आशाताई आल्या, तिथं आम्ही विविध नेते आले, त्यांना काही कळवळ आहे का? मग असे खासदार आपले प्रतिनिधित्व करत असताना दिल्लीतून भाषण करणार आणि ज्याला आपल्याबद्दल अजिबात तळमळ नाही अशा माणसाच्या मागे उभं राहण्यात काय अर्थ नाही. परत गोळेगावच्या आहे, गोळेगावला आता आपण नवीन केटी केला, त्या केटीमुळे त्या शेतकऱ्यांना तिथं किती फायदा झाला. त्या गोळेगावमध्ये एकदा तरी आले का? आले असतील काही ठराविक लोकांच्या घरी, ते मला काही दुसरं बोलायचं नाही, पण ते लेण्याद्रीच्या गणपती बाप्पाला एकदा सुद्धा वरती पाया पडायला आलेले नाही. गावाच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा जेव्हा जे जे घडलं आलेले नाही. त्या फाट्यापासून त्या गोळेगावच्या पुलापर्यंत आता पन्नास लाख रुपये दिले आणि अजूनही पन्नास लाखाचं प्रोव्हिजन करून आम्ही संपूर्ण रस्ता आता तो कॉन्क्रीट करतोय. का करतोय? आम्हाला तुमच्याबद्दल तळमळ आहे, आम्ही काम करतो. महायुतीतले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेबद्दल तळमळ आहे आणि आम्ही जे जे सांगू ते मदत करण्याचे काम ते करतात. कुमशेतलं आपलं मुख्य हनुमानाचं मंदिर आहे, पलंगाची यात्रा असते, एकदा तरी त्या पलंगाच्या यात्रेला आले का? आले का? म्हणून तुमचं जे ग्रामीण भागातलं जे गाव आहे तिथले रस्ते मला रवीने जे जे सांगितले ते सगळे पूर्ण करण्याचं काम, कुमशेत पासून जुन्नर, शिरोलीपासून महाबळेवाडीपर्यंत कुमशेतचा अष्टविनायकचा रस्त्याचं काम चालूच आहे. त्या अष्टविनायकच्या रस्त्यामध्ये पण जेव्हा जेव्हा ज्या ज्या अडचणी येईल त्या पूर्ण करण्यासाठी आपण तिथं काम केलं. जो माणूस निवडून देतो त्याला आपल्याबद्दल तळमळ असली पाहिजे. आता पलंगाच्या यात्रेला जेव्हा आपण मुख्य गावात पलंग येतो आणि मग पलीकडे जातो ते बेट वस्तीमध्ये, त्या बेट वस्तीकडे जाण्यासाठी आम्हाला आता नदीवर पूल पाहिजे. माझ्या महिलांनी मला मागणी केली होती, तिथं प्रोव्हिजन आता आम्ही या बजेटमध्ये करतोय. आणि ह्या कुमशेत पासून पलीकडच्या बेट वस्तीमध्ये पुढच्या वर्षीची पलंगाची यात्रा त्या पुलावरूनच पलीकडे जाईल, अशा प्रकारचं काम आम्ही करणार. आम्ही काम करणारे लोक आहोत आणि कामाच्या माध्यमातून पुढे जाणारे लोक आहोत. कामाच्या मागं उभं राहण्यासाठी आपण साठी आपण सर्वांनी सतर्क राहायला पाहिजे. या पिंपळगाव सिद्धार्थनाथ आणि पंचक्रोशीतलं एक महत्वाचं मंदिर म्हणजे पाताळेश्वर. इथलं विठ्ठलवाडीचं आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर. महाराज तुम्ही इथं भाषण केलं, संतोष तो अत्यंत तडफेने बोलला. पाताळेश्वरला एकदा तरी आले का? त्याला पाताळेश्वरला आपण तुम्ही म्हणाल तेवढा आपण निधी देत राहिलो. विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या याला निधी दिलो, पिंपळगाव सिद्धनाथला केटी पूर्ण केला. तुम्ही सांगाल ते माझ्या परीने काय रस्ते असतील, ताई त्यांच्या परीने रस्ते असतील, शरददादा त्यांच्या परीने असतील, या सगळे काम करणं. या गावातल्या आणि पंचकृषीतले हे जी पाच गाव आले त्यांचा महत्वाचा प्रश्न, तुम्हाला दिवसा वीज अत्यंत ताकदीने तुमच्या सगळ्याकडं लाईट व्यवस्थित पोहोचली पाहिजे. जेव्हा जेव्हा तो प्रश्न उपस्थित राहतो त्या प्रश्नाला तुमच्या हाकेला उत्तर देऊन मी असेल, ताई असेल, दादा असेल, आम्ही तेव्हा तेव्हा आलेलो. आम्ही काय पक्ष पार्ट्या पाहिल्या नाही, गट नाही पाहिलं, पण सर्वसामान्य माणसाला मदत करण्यासाठी आलो. आपल्या गावातला एक सुपुत्र दुर्दैवाने अपघात झाला आणि त्या लाईटीच्या पोलवर मरण पावला. तेव्हाचा प्रसंग आठवला. कोण कोण नेते आले होते? हे तीन नेते आले होते. आणि जेव्हा जेव्हा आम्ही हात द्यायचो, हे सगळ्या गोष्टी करायचो, उत्तर अजिबात नाही. तुमची ग्रामपंचायत विक्रमाने तुम्ही तिथे कारभारी आहे, किती वेळा पत्र दिले त्याचे उत्तर आले का तुम्हाला? माझ्याकडे जेव्हा येतात तेव्हा निदान काही ना काही तरी समाधान तुमचा प्रयत्न करायचं काम करतो. आलदाराचा विरंगुळा केंद्र असेल, तिथल्या मंदिराचा सभा मंडपाचा असेल, आधी तर सभा मंडपाला पैसे दिले, ते म्हणले नाही आम्हाला पत्र्याचा नाही आरसीसी करायचंय, अजून पैसे लागणार आहे, अजून पैसे दिले आणि ते काम पूर्ण करण्याचं काम केलं. पण अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा शाश्वतीने काम करणारे माणसं पाहिजे आणि शाश्वतीने आपल्या समाजामधला काम करणारा माणूस हा शिवाजीदादा आढळराव पाटील. माझ्या जवळच्या कार्यकर्त्याचं आईचं जर मयत झालं, तिथं जर दुःखित घटना घडली, त्यांना हृदयामध्ये काहीतरी वाटतं म्हणून ते भेटायला येतात. काही जण म्हणतात खासदाराचं काम मैत्रीने दशकरी करायचं नाही, पण माझा जवळचा माणूस जेव्हा जातो ना तेव्हा माझ्या कुटुंबात दुःख झालं असं मला वाटतं, असा विचार करणारा नेता पाहिजे आणि ते म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. अहो जे म्हणतात ना मैती आणि दशकरीला खासदाराचं जायचं काम नाही, त्यांनी आता काय केलं माहिती का? काही दशकऱ्या अटेंड केले आणि त्या दशकऱ्याची पोस्ट फेसबुकला टाकली.
तुम्ही टाकतात का दशकरी? आम्ही रोज त्या लोकांमध्ये, आम्ही दशकरी अटेंड केली, लोकांच्या दुःखात आहे, कामाचे नाही. मोठ्या साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे. आम्ही दादांचं नेतृत्व स्वीकारून महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांच्या पाठीमागे उभा आहे. पण जो उमेदवार साहेबांनी दिलाय तो आमच्या जुन्नरकरांना मान्य नाही.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.